होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
माझ्या पपई या पिकाचं 7-8 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. मायबाप सरकारला मी हात जोडून विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.
या झालेल्या नुकसानाबाबत शासनाने तात्काळ पंचनामे करून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं शासना दरबारी विनंती करतो की सगळ्या शेतकऱ्याची जे नुकसान झालेलं आहे त्याची मदत करा.